आज 1 ऑगस्ट, लोकमान्य टिळक यांचं पुण्यतिथी. महाराष्ट्राला शोक काय असतो हे लोकमान्य टिळकांच्या मृत्यूने झालं. गीता रहस्यासारखे अप्रतिम लेखणी, गीता रहस्यासारखी अप्रतिम लेखणी ज्या माणसाने लिहिली, केसरी मराठा यासारखे पत्रकं छापून महाराष्ट्रामध्ये स्वातंत्र्याचा लढा उभा केला, असे बाळ गंगाधर टिळक यांना लोकांनी लोकमान्य ही पदवी दिली, अशा व्यक्तीचा देहांत आजच्या दिवशी झाला. मी सर्व युवकांना सांगेन की सर्व युवकांनी लोकमान्य टिळकांसारखे निर्भीड व्हा. त्याचप्रमाणे वृत्तपत्र, लेखणी, साहित्य वाचून स्वतःचा स्वराज्य, स्वधर्म, स्वराष्ट्र या गोष्टींवर विचार केला पाहिजे. यासाठी सर्वांना मी प्रेरित करू इच्छितो. बाळ गंगाधर टिळक यांच्या विचारांनी आपण प्रेरित होऊन महाराष्ट्र घडवलं पाहिजे. ही आपली सर्वांना त्यांच्यासाठी आपल्याकडून एक आदरांजली जाईल. मी ते थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.